नमस्कार. या ठिकाणी Shrigonda नगर परि परिषदेचं इलेक्शन शेवटच्या टप्प्यामध्ये सुरू आहे. या ठिकाणी Shrigonda नगर परिषदेमध्ये माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही Shrigonda शहरामध्ये शिवसेनेचा सेपरेट असा पॅनल तयार केलेला आहे. या ठिकाणी गेली सात आठ वर्ष काम करत असताना बरेचसे प्रश्न Shrigonda शहरातील या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून सोडव सोडवण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी अण्णाभाऊ साठे सर्कल असन, महात्मा फुले सर्कल असन, या ठिकाणी आंबेडकर भुवन असेल, या ठिकाणी बाजार तळावरील ओट्यांचा विषय असेल, या ठिकाणी आपण पाहिलं तर मेहता गार्डन असेल, असे बरेचसे प्रश्न आपण सार्वजनिक समस्या या ठिकाणी अंत्यविधीच्या ठिकाणी त्या ठिकाणी बैठक व्यवस्था तिथे तिथेही एक चांगलं का काम करण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. गेल्या पंचवार्षिकमध्ये थोडंसं कोरोनाच्या कालावधीमुळं किंवा अविश्वासाचं जे काय राजकारण Shrigonda नगरपालिकेमध्ये झालं त्याच्यामुळं थोडंसं विकासाला काही ठिकाणी अडचणी निर्माण झाल्या. परंतु मी आपणा चॅनलच्या मार्फत या ठिकाणी सर्व जनतेला आवाहन करेन की आपण उद्याच्या कालावधीमध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी शिवसेनेचं पॅनल नगराध्यक्षपदाचे उमेदवार व बहुमत आपण दिल्यास निश्चितपणे Shrigonda शहराचा कायापालट करण्याचं काम आम्ही सर्व नवीन उमेदवार आणि नगराध्यक्ष मिळून करू. शिंदे साहेबांचं गेल्या दोन वर्षातलं काम, लाडकी बहीण योजना असेल, त्यांनी बऱ्याचशा योजना या ठिकाणी राज्यासाठी आणल्या. चांगल्या पद्धतीने त्या योजना आजही चालू आहेत आणि उद्याच्या कालावधीमध्ये सुद्धा शिंदे साहेब आपल्याला ताकद देऊन या ठिकाणी आपले श्री शहरातील प्रश्न सोडवण्यासाठी खंबीरपणे आपल्या पाठीशी उभे राहतील हा विश्वास आम्हाला आहे. त्यामुळे या ठिकाणी मी आपल्या जनतेला सर्वांना आवाहन करतो की उद्याच्या कालावधीमध्ये आपण बहुमताने या ठिकाणी आमचा शिवसेनेचा पॅनल निवडून द्यावा. आणि उद्याच्या कालावधीमध्ये काम करत असताना आपण जर पाहिलं तर इंदिरानगरमधील या ठिकाणी त्या रहिवाशांचा एक सातबाराचा प्रश्न आहे. त्यांचे उतार त्यांना त्यांच्या जा शासकीय जागेमध्ये त्यांना घरकुलं देऊन तो एक प्रश्न आपल्याला या ठिकाणी नगरविकासच्या माध्यमातून या ठिकाणी मार्गी लावता येईल. या ठिकाणी नगरपालिकेमध्ये बरेचसे कर्मचारी या ठिकाणी मासिक बेसिसवर काम करतात, त्यांना परमनंट करण्यासंदर्भात तर शिंदे साहेबांनी या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेमध्ये एक निर्णय घेतला की जेवढे ठेकेदारीवर काम करत होते क कर्मचारी ते सर्व कर्मचारी त्यांनी त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये कायमस्वरूपी करून घेण्याचा निर्णय या ठिकाणी शिंदे साहेबांनी घेतला. असे बरेचसे प्रश्न आपल्याला शिंदे साहेबांच्या माध्यमातून सोडवायचे आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली केलेल्या पॅनलला साथ द्यावी साथ द्यावी ही नम्र विनंती. कालावधीमध्ये या ठिकाणी आपल्याला शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी Shrigonda शहरासाठी सुसज्ज असं ग्रामीण रुग्णालयाचा प्रस्ताव उद्याच्या कालावधीमध्ये आपण मार्गी लावू शकतो. या ठिकाणी मुस्लिम समाजासाठी या ठिकाणी कार्यालयाची आवश्यकता आहे, ते कार्यालय आपण उद्याच्या का कालावधीमध्ये या ठिकाणी Shrigonda शहरामध्ये उभारू शकतो. या ठिकाणी सार्वजनिक कार्यक्रमासाठी नगरपालिकेचं सुसज्ज असं कार्यालय या ठिकाणी आवश्यक आहे, तेही आपण उद्याच्या कालावधीमध्ये या ठिकाणी आपला एक मानस आहे ते आपण या ठिकाणी साकार करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी Shrigonda शहराच्या विकासाच्या बाबतीत आपल्याला शिंदे साहेबांकडनं निश्चितपणे उद्याच्या कालावधीमध्ये नगर विशा विकास खात्यामधून मोठ्या प्रमाणात मदत भेटू शकते. त्यामुळं आपला सर्व जनतेला मी या ठिकाणी आवाहन करतो की या ठिकाणी शिव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उभं केलेलं शिवसेनेचं पॅनल, या पॅनलला आपण नगराध्यक्ष व सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावं ही नम्र विनंती. धन्यवाद.